वडिलोपार्जित घर कसं नावावर करावं यासंबंधी जर तुम्हाला माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कायदेशीर पद्धतीनं एखादं काम करताना कागदपत्रांना अतिशय महत्त्व असतं. आवश्यक ती कागदपत्र सादर झाल्याखेरीज ते काम पूर्ण होतच नाही. आणि मग आता आपल्या घराचंच उदाहरण घ्या ना, घराची खरेदी विक्री, घराची नोंदणी, वारस नोंदणी, घर भाड्यानं देणं घेणं आणि कर्जाचे व्यवहार या सगळ्यामध्ये कागदपत्र आपल्याला लागतात आणि त्याबद्दल आपण सगळ्यांनी खरं तर सजग असायला हवं. घर तुम्ही स्वतः बांधलं जर असेल तर ग्रामपंचायत किंवा मग नगरपालिकेमध्ये घराची नोंद करावी लागते. तिथे तुम्ही तुमच्या नावे घराची नोंदणी करू शकता. पण जर घर वाडवडिलांचं असेल, वडिलोपार्जित असेल तर त्यांच्या परवानगीने अथवा वारसा हक्काने घर अधिकृतरित्या तुमच्या नावावरती होतं. पण त्याकरता वारस दाखला तुम्हाला काढावा लागतो. वडिलांच्या नंतर घराचे अधिकार हे जर तुम्हाला मिळवायचे असतील तर मृत्यू दाखल्यासाठी आधी तुम्हाला अर्ज करावा लागतो आणि तो सादर केल्याशिवाय तुमचा त्या घरावरचा हक्क हा मान्य केला जात नाही. काही वेळा वादाचे प्रसंग उद्भवले असतील तर तुम्ही घर नावावर करण्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घेऊ शकता. तर वडिलोपार्जित जमीन नावावर करणं यासाठी सुद्धा एक वेगळी प्रक्रिया आहे. ती नेमकी काय प्रक्रिया आहे ते सुद्धा आपण सोप्या भाषेत पाहूयात. एखादी मालमत्ता जर घर, शेत, प्लॉट तुमच्या नावे करायचा असेल तर कायदेशीर प्रक्रियेतून हे जावंच लागतं आणि त्याचबरोबर ती जागा तुम्ही स्वतः घेतली आहे की वडिलोपार्जित आहे यावरून कागदपत्र ठरतात, ती कोणती लागतात ते सुद्धा आपण पाहूयात. कारण ही कागदपत्र खरं तर महत्त्वाची आहेत. दोन हजार पाचच्या कायद्यानुसार वडिलोपार्जित संपत्तीमध्ये मुलींना सुद्धा अधिकार दिला गेलेला आहे, त्यामुळे त्या प्रकारे त्याचं वर्गीकरण केलं जातं. कुटुंबातील मयत व्यक्तींच्या सर्व वारसदारांची परवानगी जर असेल तर तहसीलदार जमीन वाटपाची नोटीस काढतो. तहसीलदारांनी ही नोटीस काढणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी आधी सगळ्यात आधी जमीन महसूल कायदा एकोणीसशे सहासष्ट कलम पंच्याऐंशी अनुसार सातबारा उतार्यामध्ये नाव लावण्याकरता तहसीलदाराकडे तुम्हाला एक अर्ज दाखल करावा लागतो. हा अर्ज संपूर्ण पडताळणीत हा अर्ज घेतला जातो. वडिलोपार्जित घर नावावर करणं यासाठी कोणती कागदपत्र लागतात ही या अर्जानंतर कागदपत्र ही महत्त्वाची आहेत. तर प्रथम एक तहसीलदारांना अर्ज करावा लागतो. वैयक्तिक आणि रहिवासी ओळखपत्र यामध्ये तुम्हाला जोडावं लागतं, भोगवटा प्रमाणपत्र जोडावं लागतं, मृत्यू प्रमाणपत्र जोडावं लागतं, वारसा हक्क प्रमाणपत्र, वारसदारांचं प्रतिज्ञापत्र, संमतीपत्र किंवा हक्क सोडपत्र, घर नोंदणी प्रमाणपत्र, पत्त्याचा अधिकृत पुरावा, तहसीलदार अहवाल, मयत व्यक्तीशी नातं सांगणारा पुरावा, शपथपत्र, कोर्टाचा स्टॅम्प आणि तुमचे फोटो, हे सगळी कागदपत्र तुमच्याजवळ असायलाच हवीत, कारण ती ह्या अर्जासोबत तुम्हाला जोडावी लागतात. आणि मग पुढची प्रक्रिया ही कायदेशीररित्या सुरळीत पार पडते, पण ही कागदपत्रांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते.
आपलं घर किंवा मग माझं घर असं जेव्हा आपण उच्चारतो किंवा असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपसुकच एक जिव्हाळ्याची भावना त्या शब्दांमधून उमटत असते आणि हे साहजिक देखील आहे. प्रत्येकाची स्वतःच्या घरासोबत एक भावनिक नाळ जोडली गेलेली असते. घराचे हक्क हे वाडवडिलांकडून त्यांच्या वारसदारांकडे सोपवले जातात, पण त्यासाठी तुम्हाला कायदेशीर नोंदणी प्रक्रिया पार पाडावी लागते, कायदेशीर नोंदणी करावी लागते. भविष्यात घर हक्कांच्या संदर्भात अडचण किंवा मग वाद निर्माण होऊ नयेत म्हणून घराची वारस नोंद कशी करावी याबाबत तुम्ही जागरूक असायला हवं. तोही एक महत्त्वाचा दस्त आहे.